महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यातील बाभुळगाव येथे 3 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान शासन आपल्या दारी, वन विभाग आणि महसूल या अंतर्गत शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, उपजिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, तहसीलदार सखाराम मांडवगडे, आदिवासी प्रकल्प विकास अधिकारी लोखंडे, बाल प्रकल्प अधिकारी वाकडे, पुरवठा अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन करून शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या अभियानांतर्गत बाभुळगाव येथील पारधी आदिवासी वस्तीवर विकास कामाला प्राधान्य देण्यासाठी आणि त्यांना शासनाच्या योजनांची माहिती देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये पारधी आदिवासी समाजाला 125 जातीचे प्रमाणपत्र वाटप तसेच शेतकऱ्यांना सातबारा वाटप, दिव्यांगांना 5% निधीचं वाटप तसेच रेशन कार्डचे वाटप आणि उर्वरित वंचित राहिलेल्या सर्व नागरिकांना जातीचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड तसेच निराधार योजनेअंतर्गत पेन्शन अशा विविध योजनांची माहिती देऊन तात्काळ विविध योजनांचा अवलंब करत यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी सामील करून घेण्याचे सुद्धा सांगण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी पारधी आदिवासी समाजाच्या विकासाकडे वाटचाल करण्यासाठी शिक्षणाची गरज असून या समाजानं पुस्तक हातात घेतलं पाहिजे. शैक्षणिक सुविधा पुरवण्याची जिम्मेदारी शासनाची आहे. येथील वस्ती विकासासाठी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, विविध विभागाच्या योजना अशा सर्वच विभागांना सूचना देण्यात आल्या असून या वस्तीसाठी तात्काळ शासन स्तरावर विविध विकास कामाला विलंब न करता त्या सुरू करण्याचा मानस या अभियानांतर्गत केला आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी सरपंच सौ अर्चना संतोष कांबळे, उपसरपंच जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, आदिवासी प्रकल्प अधिकारी लोखंडे, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार सखाराम मांडवगडे, आरोग्य अधिकारी रुणवाल, वैद्यकीय अधिकारी वसंत पाटील, पुरवठा अधिकारी यांच्यासह आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी, महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई, तलाठी, ग्रामसेवक उपस्थित होते. या शासन आपल्या दारी उपक्रमांतर्गत विविध विभागाचे स्टॉल, आरोग्य विभागाकडून विविध चाचण्या आणि त्यावर औषधी वाटप तसेच आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्यात आले. महसूल विभागाकडून जातीचं प्रमाणपत्र, राशन कार्ड, सातबारा वाटप करण्यात आले आणि ग्रामपंचायत स्तरावरून दिव्यांग यांना 5% निधी दिला जाणार आहे, तोही चेकच्याद्वारे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी खुशालसिंह परदेशी, उपजिल्हाधिकारी उमाकांत पारधी, उपविभागीय अधिकारी सखाराम मांडवगडे, तहसीलदार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
आज बाभळगाव या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपल्याला कल्पना असेल, मागच्या 5-6 महिन्यापासून माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार पूर्ण गावामध्ये आणि जिल्ह्याच्या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केला जातो आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फार मोठे कार्यक्रम याच्या अंतर्गत झालेले आहेत. हिंगोली जिल्ह्याचाही जिल्हा ठिकाणी मोठा कार्यक्रम होणार आहे. याचाच एक भाग म्हणून बाभळगावमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज ह्याला आपण याचं आकर्षण असं आहे की पारधी समाजाची जी वस्ती आहे त्यांना शासनाच्या ज्या विविध सवलती असतात, योजना असतात, त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि पारधी वस्तीला भेट दिलेली आहे. जिल्हाधिकारी महोदय जितेंद्रजी पापळकर या गावामध्ये यांनी भेट दिलेली आहेत. संजयजी देने, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी भेट दिलेली आहेत. या कार्यक्रमाला ज्यांनी विशेष परिश्रम घेतले असे आमचे उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार आणि माजी आमदार संतोष टारफेजी यांनी मेहनत घेतली आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण 125 जातीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत. आयुष्यमान या आरोग्य योजनेची जी विमा योजना आहे याचे कार्ड दिलेले आहेत. निवडणुकीचे ओळखपत्र दिलेले आहेत. त्यानंतर रेशनचे जे अंत्योदय योजनेचे लाभ आहेत ते दिलेले आहेत. आणि हे टोकन स्वरूपाचे आहेत, हे प्रातिनिधिक स्वरूपात दिलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि हेही सांगितलं पाहिजे की केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांकडनं सर्वांकडे सूचना आहे की तळागाळातला शेवटच्या घटकातला जो वर्ग आहे, जो आदिवासी आमचा बंधू भगिनी आहेत, यांना शासनाच्या ज्या योजना आहेत सर्व योजनांचा लाभ देण्याचा आमचा मानस आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यांचं सर्वेक्षण, ज्यांना कोणाला जातीचे प्रमाणपत्र अद्याप मिळाले नसतील त्यांना सर्वांना जातीचे प्रमाणपत्र दिले जातील. घरकुलाचा एक प्रश्न समोर आलेला आहे, जमिनीचा प्रश्न समोर आलेला आहे, तोही प्रश्न जिल्हास्तरावर नेऊन तोही आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. शासनाची जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे त्याच्या अंतर्गत सर्व गावला आणि विशेष करून पारधी वस्तीला त्या ठिकाणी पाणी मिळावं आणि शिक्षणाच्या संधी असतील, स्कॉलरशिप असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील, त्याही योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि जिल्हाधिकारी, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी BDOंना सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्या त्यांच्या स्तरावरच्या ज्या योजना आहेत BDOंना, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना सर्वांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. सर्वेक्षण करून ज्या कुठल्या योजना असतील जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी हे त्याचा आढावा घेणार आहे आणि सर्वांप्रती लाभ पोहोचवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.